नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
महाराष्ट्र राज्यातील हातमाग विणकरांना प्रोत्साहन देण्याकरिता आणि विणकरांनी उत्पादित केलेल्या उत्कृष्ट वाणाला सन्मान मिळावा या दृष्टिकोनातून विभागीय हातमाग कापड स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग सोलापूर यांच्या अधिपत्याखाली सोलापूर जिल्ह्यासह सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यातील प्राथमिक हातमाग विणकर सहकारी संस्था, स्वयंसहाय्यता गट आणि खाजगी क्षेत्रातील हातमाग विणकरांसाठी हातमाग कापड स्पर्धा दिनांक 4 मार्च 2025 रोजी 10 वाजता सोलापूर जिल्हा यंत्रमाग धारक संघ, अक्कलकोट रोड, MIDC, Solapur येथे आयोजित करण्यात आली आहे. या कापड स्पर्धेसाठी हातमाग विणकरांनी हातमागावर विणलेल्या पारंपरिक आणि अपारंपरिक डिझाईनच्या अतिउत्कृष्ट, नाविन्यपूर्ण आणि कलात्मक वाणाची प्रदर्शित वाणांमधून निवड करून उत्कृष्ट वाणास प्रोत्साहनपर बक्षीस देऊन हातमाग विणकरांना प्रोत्साहन देण्यात येत आहे. विभागीय हातमाग कापड स्पर्धेसाठी पारंपरिक साड्या, लुगडी, लुंगी, खाणावळी, धोत्र, अपारंपरिक टॉवेल, चादरी, शर्टिंग, कोटिंग, कपड्यांचे मफलर, शॉल, वॉल हँगिंग आदी वाणाचे हातमाग विणकरांनी उत्पादन केलेले कलात्मक आणि नाविन्यपूर्ण वाण 3 मार्च 2025 रोजी प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग सोलापूर, जिल्हा महसूल कर्मचारी पतसंस्था इमारत, जुना जिल्हाधिकारी आवार, सोलापूर येथे स्वीकारण्यात येतील. आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेत विभागीय हातमाग कापड समितीमार्फत उत्कृष्ट वाणाची निवड करण्यात येणार आहे. विभागीय हातमाग कापड स्पर्धेत सहभाग घेऊन प्रदर्शित केलेल्या वाणामधून प्रथम पारितोषिक 25,000, द्वितीय 20,000, तृतीय 15,000 रुपये याप्रमाणे जाहीर करून हातमाग विणकरांना समारंभाच्या वेळी प्रशस्ती पत्रकासह देण्यात येणार आहे. या विभागीय हातमाग स्पर्धेसाठी हातमाग सहकारी संस्था, स्वयंसहाय्यता गट आणि खाजगी क्षेत्रातील हातमाग विणकरांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग उज्ज्वला पळसकर यांनी केलं.